जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे परवा रात्री अकरा वाजता जो आपण व्हिडिओ काढला होता, ट्रॅव्हल्स अडकला अडकली होती म्हणून, त्यानंतरनं असं लक्षात आलं की ते पाईपलाईन फुटल्यामुळं तो प्रकार घडला होता. त्यानंतरनं ग्रामपंचायतीनं तात्काळ दखल घेतली आणि आज रोजी तिथलं सगळं पाईपलाईन व्यवस्थित करून खड्डा बुजवण्यात आलेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. आता काय व्हिडिओ करतोय, दोन दिवसापूर्वी रात्री अकरा वाजता व्हिडिओ केला होता. त्या दरम्यान या ठिकाणी एक ट्रॅव्हल्स अडकली होती आणि नंतर कळालं की ते काम पाईपलाईन ग्रामपंचायतची होती, ते हे झालं ते झालं. असो, अडचण कोणाची का असणार, अडचण काय का असणार, पण त्यातून मार्ग निघतोय हे महत्त्वाचं आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने दोन तीन दिवस झालं कंटिन्यू इथं कर्मचारी काम करत आहेत आणि हे काम झालेलं आहे. सकाळी जाताना पण रस्ता खराब होता, पण आता आल्यानंतर जरा व्यवस्थित झालेलं दिसतंय. काय काम केलं ग्रामपंचायत प्रशासन असेल किंवा ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील किंवा जे कोणी जे सी वाले असतील, जे काय ज्यांनी ज्यांनी या काम हे काम यशस्वी करण्यासाठी हातभार लागले त्या सर्वांचं जेवळी गावच्या तरुण पिढीकडून कौतुक. आणि ह्याच्यावर आता हे खडक टाकले म्हणून थांबू नका, ह्याच्यानंतर बी ह्याच्याकडे लक्ष ठेवा जेणेकरून अजून खड्डा पडणार नाही. हां,
दोन ट्रिप टाकले आपण खडक आता.
दोन टाकलं का?
आणि हा दोन ट्रिप टाकले. अजून जरा आणलं तर अजून टाकाल.
हां, चांगली गोष्ट आहे. मुळात अडचणी निर्माण होऊ नये यासाठीचा तर आपला प्रयत्न आहे. चला, यावं अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.